जी आई अगदी जरी त्या बाळाचे एकुलते एका मुलाचे लहानपणी जरी आई वडील वारलेले असू द्या, पण वडिलांची न कमतरता त्या मुलाला भासू देता, कोणत्याच नात्याची अगदी त्याला जाणीव न होऊ देता, आई फक्त अहोरात्र रात्रंदिवस हाडाचं काळं रक्ताचं पाणी करून त्या एकाच मुलासाठी प्राण झिजवत असते. पहा, स्वतःला झिजवत असते. एक उदाहरण सांगेल पहा मी. एक आई होती, त्यांना एकुलता एक मुलगा. बाळाचे लहानपणीच वडील वारले आणि अगदी हातावरती काम करून पोट भरवणाऱ्या. इच्छा तर खूप होती की जो त्रास जीवनामध्ये आम्ही भोगलाय तो त्रास आमच्या मुलांना नाही झाला पाहिजे. ज्या गरिबीनं आमच्यावरती घात केलाय त्याच गरिबी आमच्या मुलांच्या वरती नाही आली पाहिजे. म्हणून ठरवलं की आपण नाही शिकलो पण आपल्या मुलाला शिकवू. मुलगा 9वीमध्ये गेला, मुलगा 10वीमध्ये गेला, 11वी 12वीला मुलगा कॉलेजमध्ये जाऊ लागला. पहा, कॉलेजमध्ये जायचा, पण जर कधीतरी पालक मेळावा जर त्या कॉलेजमध्ये असेल, शाळेमध्ये असेल तरच आईला एखाद्या दिवशी घेऊन जायचा. आधीला आईला कधीच नेत नव्हता. पहा, मुलगा हुशार असल्यामुळे त्याला परिस्थितीची जाणीवही होती, आईचे कष्टही दिसत होते. काही कालांतरानं भगवंताच्या कृपेनं, आईच्या आशीर्वादानं तो मुलगा नोकरीला लागला, मुलगा अधिकारी झाला. आईचं स्वप्न पूर्ण झालं. आईला एवढा आनंद झाला, गगनात मावेना आनंद. स्वप्न पूर्ण झालं आणि अगदी तोच बाळ काही काळाच्या नंतर, काही दिवसांच्या नंतर नोकरीसाठी जाणार आहे, पण कुठे? बाहेर गावी जाणार आहे, बाहेर देशात जाणार आहे. आईला एकही दुःख झालं की आयुष्यभर फक्त आणि फक्त एका बाळाच्या आधारानं राहिली, त्या मुलाकडे पाहत कधी मालकाची जाणीव नाही झाली का? एक एकुलता एक मुलगा होता म्हणून मी जीवन जगत आली, पण मुलगा गेल्याच्या नंतर मी पाहू कोणाकडे तरी. पण लेकरा बाळांच्या हितासाठी आई स्वतःचा त्रासही सहन करत असते. पहा, लेकराचं जर हित असेल, बाळाचं जर हित असेल ना, तर आई त्रासही सहन करते. का? बाळाचं हित त्यामध्ये आहे. बाळ जाणार म्हणून आईनं पूर्ण त्याची बॅग पॅक करून दिली आणि त्याला औक्षण करण्यासाठी, पूजा करण्यासाठी एक ताट केलं. पहा, आईला फक्त एक इच्छा होती, एक अपेक्षा होती, माझा बाळाला जाण्याचा दिवस अगदी एक दिवसावरती आलाय, 2 दिवसावरती आलाय, मला एकदा तरी फक्त बाळानं म्हणावं की आई तू माझ्यासोबत चाल, आयुष्यभर आपण दोघेच सोबत राहिलोत, मी गेल्याच्या नंतर तू राहशील कशी, तू माझ्यासोबत चाल. आईचे कान आतुरलेले होते फक्त ते शब्द ऐकण्यासाठी. आईनं जेव्हा ओरडण्यासाठी ताट केलं, त्या मुलाचं औक्षण केलं. मुलानं बॅग हातामध्ये उचलली, उंबरठ्याच्या बाहेर एक पाऊल टाकणार आणि उंबरठ्याच्या आतमध्ये एक पाऊल, तर त्या बाळाच्या तोंडातून शब्द उच्चारले की आई, 10वीला जात होतो मुलं मला चिडवायचे ग, 12वीला कॉलेजमध्ये जायचो मुलं मला चिडवायचे, आता मी अधिकारी झालोय, पण भविष्यामध्ये तुझी गरिबी पाहून, तुझी परिस्थिती पाहून आणि तुझं राहणीमान पाहून कधी मला कोणी वाईट म्हणू नये यासाठी आई मी नक्कीच नोकरीसाठी चाललोय, पण तुला कधी माझी जर आठवण झाली ना तर मला भेटण्यासाठी कधीच येऊ नको. कानामध्ये गरम तेल ओतावा असं त्या मातेला झालं. जमिनीवरती डोंगर कोसळावा तशी माय जमिनीवरती धरणीवरती पडली आणि आई भगवंताला म्हणते, भगवंता बाळाकडून फक्त हेच शब्द ऐकण्यासाठी एकटीला ठेवलं का? हे शब्द ऐकण्यासाठी एकुलता एक मुलगा दिला का? आयुष्यभर फक्त याच मुलासाठी जीवन जगण्यासाठी मला आयुष्य दिलं का? ज्यावेळी माझ्या मालकाला नेलंस त्यावेळीच का नाही नेलं मला? बाळ जेव्हा नोकरीसाठी गेला मातेला वाईट वाटू लागलं, कोणतंही काम सुचेना, काय करती म्हणून कळेना, जिवंत आहे पण जिवंतपणी मेल्यासारखी जीवन जगते, कोण काय बोलतंय समजत नाही, कोण येतंय काहीच कळत नाही. काही कालांतरानं आईची माया वेडी असते हो. आईला बाळाची आठवण झाली. आईने ठरवलं की जरी मुलानं भेटण्यासाठी नाही बोलवलं तरी आपण कोणतं तरी रूप घेऊन त्या बाळाला भेटायला जाऊ. बाळाला भेटायला जाऊ म्हणून त्या मातेनं भिकारणीचं रूप धारण केलं. पहा, तिची साडी फाटलेली, केस पिचकलेले आणि त्या मातेला एकच डोळा. म्हणून तर मुलाला वाईट वाटायचं की आई मी अधिकारी लोकांच्या सभेमध्ये बसलेले असेल, मीटिंगमध्ये बसलेले असेल आणि जेव्हा तू येशील ना तेव्हा माझा अपमान होईल. ज्या मातेनं जन्म दिलाय, ज्या मातेनं 9 महिने पोटामध्ये त्याचं ओझं सांभाळलंय, आज त्याच मुलाला जर आई तुच्छ वाटत असेल तर ते जीवन जगण्याला अर्थ काय आहे? भिकारणीचं रूप धारण केलं का तर एकदा फक्त मुलाला पाहू आणि प्राण त्याग करू, जीव देईल मी. आईने भिकारणीचं रूप धारण करून त्या मुलाच्या द्वारात आली आणि भिक्षा मागितली. तोच बाळ अधिकारी लोकांच्या मीटिंगमध्ये बसलेला होता. बाहेर आला, पाठीमागच्या खिशातून एक पॉकेट काढलं आणि त्या पॉकेटमधून 1 रुपयाचं नाणं काढलं आणि त्या मातेच्या टोकऱ्यात टाकलं. ज्या मातेनं पैसे कमवण्याची, हजारांनी पैसे कमवण्याची अक्कल ज्या आईनं दिली त्या आईच्या टोकऱ्यात तो मुलगा 1 रुपयाचं नाणं टाकतोय. आईचा जीव काय म्हणत असेल?
आणि जात असताना त्या बाळाचं सहज नजर त्या आईच्या मुखाकडे, त्या चेहऱ्याकडे, त्या तोंडाकडे गेली. तेव्हा त्याला त्याची माय ओळखायला आली. माय ओळखायला आली म्हणून त्या मुलाला राग आला आणि मुलगा म्हणतो, आई तुला सांगितलं होतं मी अधिकारी लोकांच्या सभेमध्ये बसलेलो असेल, मी मीटिंगमध्ये बसलेलो असेल, तू मला भेटण्याकरता आलीच का? फरफडत त्या मातेला ओढत नेलं, केसाला धरून ज्या मांडीवरती त्या मुलाला सांभाळलेलं होतं त्या मांडीवरती त्यानं लाथा घातल्या. ज्या ओठानं त्या मातेनं पापा घेतला होता त्या ओठांवरती तो बुक्क्या मारू लागला. आईने मुलाला एकदा पाहिलं, गावाकडे निघून आली. एकाच खुर्चीवरती तोपर्यंत बसली, त्याच खुर्चीवरती त्या आईचा पूर्ण देह झिजून गेला, फक्त शिल्लक उरली होती ती कवठी. काही कालांतराच्या नंतर तरी सुद्धा त्या मातेने सांगितलं, बाळा जरी माझा तिरस्कार करतोयस ना, मी जीव लावलाय तुला, माझ्या पोटातला गोळा आहेस तू, एकटाच राहा पण सुखी राहा. तरीही ती माता आशीर्वाद देते. पहा, मातेनं आशीर्वाद दिला आणि त्या कवठीमध्ये काही कालांतराच्या नंतर त्या बाळाची नोकरी गेली. पहा, नोकरी गेली. अधिकारी लोकांनी त्याला जे नाही ते बोलले. त्यावेळी त्याला त्या मातेची, त्याच्या आईची आठवण झाली. आईची आठवण झाली, आईची भेट घ्यायची म्हणून गावाकडे आला. पूर्ण घरामध्ये पाहिलं तर घराला पूर्ण जाळ्या लागलेल्या होत्या. दरवाजा ढकलून घेतलेला होता, लोटून घेतलेला होता. आतमध्ये दरवाजा लोटला. दरवाजासमोर एक फक्त खुर्ची उरलेली होती आणि त्या खुर्चीमध्ये एक कवठी होती. त्या कवठीत फक्त एक चिठ्ठी होती. ती चिठ्ठी त्या बाळाने घेतली आणि आज आईनं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं पहा की बाळ, ज्या आईचा तू तिरस्कार करायचास, जी आई तुला तुच्छ वाटत होती, जी आई तुला वाईट वाटत होती, ज्या आईमुळे तुझा अपमान व्हायचा ना, का तर मातेला एक डोळा आहे म्हणून. पण मला एक डोळा आहे का बाळ, सांगते तुला आज. ज्यावेळी तू जन्माला आला होतास ना, भविष्यामध्ये तू जेव्हा मोठा होशील तेव्हा तुझ्या मामानं, तुझ्या मावशीनं, तुझ्या आत्यानं, तुझ्या चुलत्यानं, तुझ्या काकीनं तुझा तिरस्कार करू नये. जेव्हा तू जन्माला आला होतास ना बाळ, तेव्हा तुलाही एकच डोळा होता. डॉक्टरांना सांगितलं की भविष्यात माझ्या लेकराला कुणीच नाव ठेवू नये, माझ्या लेकराला कुणी तिरस्कार करू नये. म्हणून मी डॉक्टरांना सांगितलं होतं की जोपर्यंत बाळ लहान आहे ना तोपर्यंतच तुम्ही माझा एक डोळा काढा आणि माझ्या बाळाला बसवा. बाळ, लहानपणीच मी माझा डोळा तुला काढून दिला होता म्हणून मला एक डोळा होता.
बाळाला खूप वाईट वाटलं आणि त्यावेळी बाळ फक्त म्हणतोय, सबसे बडी है माँ.
सबसे बड़ी है माँ.